शहादा येथील बसस्थानक बनले असुविधांचे माहेरघर. शहरातील बसस्थानकाच्या नूतनीकरणासाठी महाराष्ट्र शासनाकडून 28 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. हा निधी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत खर्च केला जाणार असून या प्रकल्पाला राज्य सरकारकडून प्रशासकीय व वित्तीय मान्यता मिळाली आहे. असे असताना बसस्थानक नूतनीकरणाचे घोडे नेमके अडकले कुठे, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. मंजूर करण्यात आलेला 28 कोटी रुपयांच्या निधीमध्ये शहादा बसस्थानकाचे रुपडे पालटणार आहे. प्रवाशांसाठी आधुनिक व दर्जेदार सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. शासनाने बसस्थानकाच्या पुनर्बांधणी संदर्भात प्रशासकीय मान्यता देण्यासह सुमारे 28 कोटी रुपये खर्चाचे अंदाजपत्रक मंजूर केले आहे. यातून विविध कामे करण्यात येणार असून बसस्थानक अत्याधुनिक होणार आहे. साहजिकच याचा फायदा प्रवाशांसह परिसरातील स्थानिक व्यापारी, व्यावसायिकांनाही होणार आहे. स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. प्रकल्पाचा आराखडा तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात असून निविदा प्रक्रिया लवकरच राबविण्यात येणार आहे. तथापि सध्या प्रकल्पाच्या अंमलबजावणी प्रक्रियेत काही प्रशासकीय व तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने कामाचा वेग मंदावला आहे. हा प्रकल्प मागील 5 वर्षापासून रखडला आहे. निधी वितरणातील विलंब, जागेच्या संबंधित प्रक्रिया, ठेकेदार निवडीतील विलंब व विविध खात्यामधील समन्वयाच्या अभावामुळे प्रकल्पावर शासनाच्या लाल फितीचे मोठे सावट राहिले आहे. त्यामुळे स्थानिकांचे नूतनीकरण वारंवार पुढे ढकलले गेले. शासकीय काम व 6 महिने थांब अशी गत या बसस्थानकाच्या नूतनीकरणासंदर्भात झाली आहे. काम रखडल्याने समस्यांचे माहेरघर. बसस्थानकाचे काम रखडल्याने बसस्थानकात स्वच्छतागृहाची दुरावस्था, पिण्याच्या पाण्याची असुविधा, अपुरी विश्रांती व्यवस्था, अस्वच्छता, अस्वच्छ परिसर, पुरेशा जागेअभावी वाहनतळाची अनागोंदी व बसस्थानक परिसरातील अपुऱ्या सुविधा यामुळे प्रवाशांना गैरसोयींच्या, आरोग्याचा व दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. महिलांसाठी सुरक्षित व स्वच्छतागृहाची कमतरता, दिव्यांग प्रवाशांसाठी सुलभ सुविधा नसणे व माहिती फलकाचा अभाव दिसून येत आहे. त्यातच बसस्थानकावर मोकाट जनावरे, वराह, डास, मच्छरांचे वाढलेले प्रमाण यामुळे बसस्थानक समस्यांचे माहेरघर आहे. बसस्थानक प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार उर्वरित प्रशासकीय प्रक्रियेची पूर्तता केली जात असून लवकरच निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होईल अशी शासन स्तरावरून प्रकल्पाच्या मंजुरीसाठी आवश्यक असलेल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यात येत असून निधी वितरण प्रक्रियेला गती देण्यात येत आहे. शहादा शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेल्या या प्रकल्पामुळे शहराचा चेहरामोहरा बदलणार असून प्रवाशांसाठी ही सुविधा सकारात्मक पाऊल टाकणार आहे. Prashna Chinha News network, Shahada.